नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. प्रत्येक घरात तुळशीचे रोपटे असतात, त्या रोपाची निगा देखील राखली जाते. पण ज्या घरात तुळस असते तिथे हे नियम देखील पाळले पाहिजे. तर चला ते काय नियम आहे ते आज जाणून घेऊया. या व्हिडिओमध्ये मी पूर्ण माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर एक लाईक नक्की करा. तर हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला मानाचा स्थान दिला आहे. तुळस भगवान विष्णूंना अतिप्रिय आहे आणि जिथे विष्णू तिथे लक्ष्मी. त्यामुळे ज्या घरात तुळस असते आणि तिथे तिची नित्यपूजा केली जाते अशा घरामध्ये लक्ष्मी माता सदैव वास करत असते. त्यामुळे तुळस वापरायचे काही नियम जाणून घेणे हे तुम्हाला खूप फायद्याचे व महत्त्वाचे ठरतील. तुळशीच्या रोपाची पूजा करण्यासोबत त्याला जल अर्पण करताना अनेक गोष्टींची काळजी घेतली जाते. तसेच अनेक वेळी काही लोक काही न विचार करता तुळशीचे पाने तोडतात. तर विनाकारण तुळशीचे पाने तोडणे मनुष्य पापाचा सहभागी होतो. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीची पाने तोडण्यासाठी काही नियम सांगण्यात आले आहे. चला तर ते कोणते नियम आहे ते जाणून घ्या. शास्त्रानुसार तुळस इतकी पवित्र आहे की भगवान विष्णूंनी ती आपल्या मस्तकावर ठेवली आहे. एवढेच नाही तर भगवान विष्णू तुळशीच्या पानाशिवाय नैवेद्यही स्वीकार करत नाही. याशिवाय मंगळवार, रविवार आणि शुक्रवार चुकूनही तुळशीचे पान खुडू नये. तसेच एकादशी, अमावस्या आणि पौर्णिमा या तिथींनाही तुळशीचे पाने खुडू नये. तर दुसरा नियम म्हणजे घरात कोणाचाही मृत्यू झाल्यास जसं आपण सूतक पाळतो, सुतकाच्या वेळी देवाला स्पर्श करत नाही, त्याप्रमाणे तुळशीचे पावित्र्य सोयर आणि सूतक या दोन्ही वेळे काटेकोरपणे पाळावे. तिसरा नियम म्हणजे शास्त्रानुसार सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळीही तुळशीचे पाने तोडू नये. चौथा नियम म्हणजे आंघोळ केल्याशिवाय अस्वच्छ हाताने तुळशीची पाने तोडू नये. तुळस पवित्र असल्याने आंघोळी झाल्यानंतर तिला स्पर्श करावा. तसेच तुळशीचे पाने कधीही चाकू, कात्रीने न तोडता नखांनी खुडावे. तर हे होते थोडेसे तुळशीबाबतचे नियम. तुळशीचे पावित्र्य जपले तरच लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो. तर हे नियम नक्की पाळा, नाहीतर कुठेतरी आपल्याला कुठल्या ना कुठल्या संकटांना सामोरे जावे लागतं.
तर हे नियम पाळल्यास तुमचं घर सुखी, समाधानी व सदैव भरलेलं असणार आहे व लक्ष्मी माताची कृपा सदैव तुमच्या पाठीशी असणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर जे दररोजचे 8 वाजताचे व्हिडिओ माझे येतात ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोचतील. तर चला, व्हिडिओचा मी इथेच एंड करते. Shri Swami Samarth.